त्या बिग बॉस शो मध्ये एक सुरज चव्हाण नावाचे कॅरेक्टर होतं. अगदी गोलीगत धोका, झापूक झुपूक, अगदी त्याच प्रकारे इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी विकासाच्या नावाखाली झापूक झुपूक करून तुम्हा नागरिकांना गोलीगत धोका देण्याचं काम केलं आहे. विकास विकास करायचा, इलेक्शन आली की विकास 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 ओरडत सुटायचं व विकासाच्या नावाखाली 5 वर्ष मुंबईमध्ये गहाळ होऊन बसायचं. मग नेमकं विकास म्हणजे काय? रस्ते, पूल, इमारती किंवा तुमच्या सामाजिक समस्या सोडवणं हा तर विकास झाला. परंतु खऱ्या अर्थानं विकास म्हणजे काय, तर तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनातील जगण्या मरण्याविषयी संबंधित संपूर्ण सोडवणारा समस्या सोडवणारा माणूस हा खरा विकास पुरुष असतो. आणि हेच विकासाचे दास रामदास झोळ सरांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मतदारसंघाला लाभलेले आहेत. हे तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मायबाप हो, अन्न, वस्त्र, निवारा या झाल्या मानवाच्या मूलभूत गरजा, परंतु सध्याच्या घडीला आरोग्य व शिक्षण ह्या मानवाच्या मूलभूत व्यवस्था झालेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्या मतदारसंघातील शिक्षणासंबंधित संपूर्ण प्रश्न सोडवून, आपल्या मतदारसंघातील शिक्षणासंबंधित संपूर्ण प्रश्न सोडवून आपल्या मुलाबाळांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी रामदास झोळ सरांनी करमाळा येथूनच नजीक असलेल्या देवळाली येथे 25 एकर जमीन खरेदी केली आहे. त्या जमिनीवर ते शाळा व महाविद्यालय बांधून आपल्या मतदारसंघातील मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवणार आहेत. नुसतं शिक्षणाचा प्रश्न सोडवून आपल्या समस्या कधी संपणार नाहीत. आपल्या मुलाबाळांना पुणे व मुंबई येथे नोकरी करण्यासाठी जाण्याचं काम पडू नये म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये MIDCचा रखडलेला प्रश्न सर आमदार झाल्यानंतर पूर्ण करणार आहेत. हे तुम्ही आम्ही समजून घेणे गरजेचं आहे. मायबाप हो, या ठिकाणी नुसतं नोकरी मागणारे नाही तर नोकरी निर्माण करणारे हातही निर्माण होणं गरजेचं आहे. त्यासाठी उजनी धरणाचा उजनी डॅम सी प्लॅन नावाचा प्रोजेक्ट टाकून पर्यटनाच्या माध्यमातून नवीन रोजगार निर्मिती व त्यातून नवीन निर्माण होणाऱ्या नोकऱ्या यासाठी देखील सर आपल्याला सहायता करणार आहेत. राहिला तो प्रश्न आपल्या आरोग्य व्यवस्थेचा. आज जर का इथल्या ग्रामस्थांना बायपास करायचं असेल, सर्जरी करायचं असेल किंवा कुठलंही आरोग्यावर आपले निदान करायचं असेल तर त्यांना सोलापूर सारख्या मोठमोठ्या शहरामध्ये जावं लागतं. त्याचबरोबर तुमच्या इथं रस्त्याचा प्रश्न, त्यातून मग परत निर्माण होणारा आरोग्याचा प्रश्न. आज जर का सध्या टायफॉइड किंवा मलेरिया झाला तरी देखील तुम्हाला पावसाळ्यात जो रस्त्याचा निर्माण होणारा प्रश्न आहे त्यासाठी सर या गावामध्ये देखील एक प्राथमिक आरोग्य केंद्र, जेणेकरून इथल्या नागरिकांची हेळसांड होणार नाही, त्यांना मानसिक, शारीरिक त्याचबरोबर आर्थिक त्रास होणार नाही. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील लोकांना जो निर्माण होणारा आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास थांबवण्यासाठी किंवा अगदी डोकेदुखीपासून ते डोक्याच्या सर्जरीपर्यंत तुम्हाला जर का कुठल्याही आजारावर निदान करायचं असेल तर ते आपल्या करमाळा शहरामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या आमचा प्रतिष्ठेचा असलेला प्रश्न, तुमच्या आमच्या उसाला योग्य न मिळणारा भाव आणि त्यातून निर्माण होणारी आपली आर्थिक तंगी ती सोडवण्यासाठी सर बाहेरील कारखानदारांना 100 एकर.
तुमच्या आमच्या उसाला योग्य न मिळणारा भाव, ती समस्या सोडवण्यासाठी बाहेरील कारखानदारासोबत संपर्क साधून आपल्या उसाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी सर प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाला 1500 पेक्षा अधिक गाड्यांना इंधन पुरवून मराठा आरक्षणाला अगदी अप्रत्यक्षरित्या आर्थिक पाठबळ देण्याचं काम सरांनी केलं होतं. अगदी इतकंच नाही, सरांचं काम फक्त जातीसाठी नाही तर साऱ्या मातीसाठी काम करणारा नेता आहे, हे तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. NTC विद्यार्थ्यांच्या जेव्हा प्रशासकीय निवास शाळेचा प्रश्न उभा राहिला तेव्हा त्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवून घेण्यासाठी जानकर साहेबांना पाठिंबा देण्याचं काम सरांनी केलं होतं. त्याचबरोबर SC, ST, OBC सर्व जातीच्या लोकांच्या मुलांसाठी सरांनी आर्थिक पाठबळ पुरवून त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवून त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम सरांनी केलं होतं. हे तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मायबाप हो, आज दिवाळी आली आहे, परंतु तुम्हाला जर का तुमची येणारी 4 वर्ष ही दिवाळीसारखी घालवायची असेल व दिवाळीसारखी घालवायची असतील तर मतपेटीच्या माध्यमातून तुम्ही रामदास झोळ सरांना आशीर्वाद देणं फार गरजेचं आहे, तरच तुमची येणारी 5 वर्ष ही दिवाळीसारखी जातील. नाहीतर का दुसरं कोणी निवडून आला तर ते तुमचं दिवाळा काढल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. सरांचं काम तुम्ही पाहिलंय, फक्त आता गरज आहे तुमच्या पाठिंब्याची. जर का तुमचा पाठिंबा भेटला तर परिवर्तन हे निश्चित आहे. धन्यवाद.